मर्द रांगड्या छातीला रंग तांबड्या मातीचा, दंड थोपटून पाय रोवूनी मल्ल उभा. दंगलीत लढवय्यांच्या पैलवान हा जातीचा, काळीज भेदुनी जाते हे ललकारे नभा. ऊन दंग पिळदार अंग घामात न्हाऊ दे, अन ध्यास यशाचा हा नसा नसातून वाहू दे.
संधीचं सोनं केले. त्यांना शिट्ट्या वाजवलं, त्यांनी काय केले? शिट्ट्या वाजवल्या, संधीचं काय केले? सोनं केलेलं आहे.
हो वाहू लागे हे उधाण चैतन्याचे, घुमते हे गाणे एकजूट अन सत्याचे. आमेळ शक्तियुक्तीचा अभिमान संस्कृतीचा, आधार सोबतीला रे बजरंग भक्तीचा. नजरेत धार जळता निखार अंधार पेटू दे, रगमन गटात धग ही उरात हुंकार गरजू दे.
आजपासून रामा ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा एक एकनिष्ठ प्रतिनिधी म्हणून ही शपथ घेतो की.
ओ उघडून लाव हर एक डाव धुमशान रंगू दे, मजबूत पकड विळख्यात जखडू आव्हान
या आमदारांचं मी सहर्ष रामाडे परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही या सिस्टमवरती विश्वास ठेवला, विश्वास काय केला ठेवला म्हणून तुमच्यावरती आमदारकीचे काय आलेले जबाबदारी आलेले. ही जर तुम्ही प्रामाणिकपणे आपल्या कुटुंबाला डोळ्यासमोर जर ठेवून जर हे जर काम तुम्ही प्रामाणिकपणे जर येणाऱ्या दोन तीन पाच दहा वर्ष जर केलं तर कंपनीच्या वतीने गॅरंटी देतो देतो की तुम्हाला येणाऱ्या पुढच्या पिढीला काही करायची गरज पडणार नाही. एवढ्यापर्यंत रामाडे कंपनी डोकं लावलेलं आहे.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला.
चालले काय म्हणतो मी, रामाडा कुठलाही इगो अहंकार अजिबात नाही, कसलाच इगो नाही, कसलाच अहंकार नाही. सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की आपण अशीही लढाई लढण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या लढाईमध्ये तुम्ही कोण आहेत? सगळे शिलेदार आहेत. कोण आहेत? शिलेदार मावळे आहेत. कोण आहेत? मावळे आहेत. आणि अशी मावळे रामाडे कंपनीच्या आत्ता ह्या सिस्टीममध्ये आले आहेत की जे आई वडिलांचा सन्मान करतात, भाऊभावाचा सन्मान करतात, भावकीचा करतात, मित्राचा करतात आणि कोणाचा करतात? सहकाऱ्यांचा सुद्धा सन्मान करतात. कारण आपण शपथ काय घेतली या सहकाऱ्यांसोबत सहकार्याने वागणे.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
म्हणजे आम्ही भाग्यवंत आहे की रामा ॲग्रोटेकचा पहिला कार्यक्रम सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला.
हे कार्यक्रम जे आम्ही ठरवलं होतं त्या पद्धतीने झाला आणि त्या कार्यक्रमातून भरपूर काय शिकायला भेटलं.
असं मान सन्मान आपल्या आई वडिलांचं कुठं होऊ पण शकत नाही आणि आपण म्हणजे ते रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातला जो कार्यक्रम झाला एकदम खतरनाक आणि जबरदस्त, नाट करते काय असं झालं.
त्याच्यामधून जे डीलर येणार आहेत त्या डीलरचे घरचे आल्यामुळे त्यांना बी एक म्हणजे काम करायला उत्तेजना मिळते की बाबा घरातल्या महिला डीलरसाठी म्हणजे एक काय म्हणतात का इन्स्पायरेशनचं काम करतात की बाबा असं झालं पाहिजे, म्हणजे प्रत्येकजण पेटून उठतो.
सातारा जिल्ह्याचा ह्याच्यापेक्षा बेस्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
Yes yes.
आणि मला म्हणजे आतापर्यंत असा कार्यक्रम आम्ही बघितला नाही, म्हणजे कुठं बी जावा, लग्नात जावा, ह्याच्यात जावा, पण असा कार्यक्रम आम्ही कधीच बघितला नाही. एवढा मान सन्मान आई वडिलांना एवढं हे. परत दुसरा विषय म्हणजे त्या सरांचा विषय निघाला, म्हणजे सगळीकडूनच सगळीकडूनच निघाला होता.
आणि तो जो कार्यक्रम झाला तेव्हापासून टीमचा प्रत्येकाच्या घरात कळून चुकलं की ही कुठल्या संगतीत आहे आणि ही संगत चुकीची नाही किंवा यांच्या हातून चुकीचं काम होणार नाही याची प्रत्येकाच्या घरच्यांना खात्री पटली.
आपण बरेचसे प्रोग्राम भारतात झाले, पण असा प्रोग्राम कधी झाला नव्हता. तसा प्रोग्राम स्वामीजी पहिलाच झाला, पण शंभर टक्के एक खतरनाक प्रोग्राम झाला.
आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी याच हॉलमध्ये, कारण का रामायण कंपनीचा हा लकी हॉल आहे. कसला हॉल आहे? लकी हॉल आहे.
आणि रामा ॲग्रोटेक कडनं हे पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी हे घडवून घेतात म्हणायला काही अडचण नाही, पण हे करण्याची दानत, हे करण्याचं जे दातृत्व लागतं ना, ते सगळ्यांमध्येच नसतं, हे रामा ॲग्रोटेकमध्ये आहे.
तर खरंच आयुष्यात ह्या संगतीत, ह्या हॉलमध्ये आणि रामा हा जो शब्द आहे हा जर म्हणजे हेच हृदयात जे रामा शब्द म्हणजे भावना इतकी हे होती की सांगू शकत नाही. रामाच्या सोबतीत आलो सर तीन वर्षापूर्वी.
म्हणजे पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या आई वडिलांना मिठी त्या मीटिंगमध्ये म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये मारली आणि म्हणजे मन असं भरभरून गेलं. आणि त्या दिवसापासून ज्या वडिलांची मला साथ जी लाभली अजून जास्त, त्या मीटिंगच्या दुसऱ्या दिवशी असा प्रसंग आला की मला सात ते साडेसात वाजता माझा डबा तयार आहे.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही, लढत जा लढत जा थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे चल रे उड रे, झेप घे कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे नाही दिशा थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही.
लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे, दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे।
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.